जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील आदिवासी महिलेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुका उत्सव समितीच्या वतीने दिनांक मे एकतीस रोजी संपूर्ण नवापूर तालुका बंदची हाक ढोकारे साखर कारखान्याचे चेअरमन तथा भाजपचे तालुकाध्यक्ष भरत गावित यांनी नवापूर तालुका उत्सव समितीच्या वतीने केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तिच्यावर बलात्कार केला, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि या निवेदनाद्वारे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या एकतीस तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही माननीय तहसीलदार महोदय, माननीय पी एस I, police निरीक्षक साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा एकतीस तारखेला या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नरावाद नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो. आदिवासी जय जोहर.